सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील अभयारण्यग्रस्तांचं 100% पुनर्वसन करावं अशी मागणी श्रमिक मुक्तीदलाच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यासाठी बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन केलं जाईल अशी माहिती श्रमिक मुक्तीदलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur जिल्ह्यातील अभयारण्यग्रस्तांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया रखडली आहे. त्यामध्ये प्रशासनातील बेकायदा व्यवहाराचे मोठे अडथळे आहेत. हे अडथळे दूर करून अभयारण्यग्रस्तांचं पुनर्वसन व्हावं अशी श्रमिक मुक्तीदलाची मागणी आहे. गेली 25 वर्ष अभयारण्यग्रस्तांना पर्यायी जमीन वाटप करण्याची प्रक्रिया प्रलंबित आहे. प्रकल्पग्रस्तांचं 90% पुनर्वसन झालेलं नाही. शिवाय प्रकल्पग्रस्तांना नोकरीसाठी दाखले मिळत नाहीत, याकडे डॉक्टर भारत पाटणकर यांनी लक्ष वेधलं. अभयारण्यग्रस्तांचे प्रश्न मार्गी लागावेत या मागणीसाठी 14 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन केलं जाईल अशी माहिती डॉक्टर पाटणकर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी संपत देसाई, संतोष गोटल, DK Bodke, Maruti Patil उपस्थित होते.